मला वाटतं की मुंडे साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. काय असा नेता, चांगल्या दिलाचा नेता मिळणं फार गरजेचं असतं आणि तुम्हाला मिळालाय, तुम्ही सर्वस्वी खूप नशीबवान आहात.
लय नाचते भाऊ जास्त, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी, हा रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटत बरं का.
माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सन्माननीय अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना विनंती आहे, सत्काराचा स्वीकार करावा.
मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा.
परळी नगरीत आल्यानंतर परळी वैजनाथला मी जाऊन आले दर्शनासाठी. मला जरा उशीर झाला तर यांनी लगेच हायजॅक केला कार्यक्रम, बरोबर नाही? कोण होस्ट पाहिजे तुम्हाला? नाही नाही, एवढं प्रेमाने बोलताय, thank you so much. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार, माननीय साहेबांना नम्रतापूर्वक नमस्कार. आज मी असं ठरवलं की परळीत आपण पहिल्यांदा आलोय, आपण पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्य जत्रा परळी लोकांबरोबर तुमच्या बरोबर बसून बघूया. त्यामुळे आज मी इथे तुमच्यासारखीच प्रेक्षक म्हणून आली आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटायला आली आहे. त्यामुळे महेश सर, तुम्ही खूप छान अँकरिंग करताय, आज तुम्हीच करा.
Thank you.
आज मला कार्यक्रम बघण्याचा आनंद मिळू दे आणि म्हणूनच मी आता इथे बसून तुमच्या बरोबर हा कार्यक्रम बघणार आहे. काय?
पण तुम्ही इथे आलात, पुन्हा सगळ्यांकडून तुमचा धन्यवाद. आणि समोर बसून कार्यक्रम बघण्याचा तुमचं जे स्वप्न होतं ते आज पुरं होत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Yes, thank you so much सगळ्यांना. मी एवढंच म्हणेन की आपण सगळे, एकतर तुम्ही सगळेजण खूपच भाग्यवान आणि नशीबवान आहात. तुम्ही परळी नगरीत राहता, रोज तुम्हाला महादेवाचं दर्शन होतं, क्या बात है. मला इथे येऊन असं झालं की किती लकी माणसं आहात तुम्ही. आम्हा मुंबईकरांना काही सोय नाही बघा. इथे येऊन खूप बरं वाटलं. एक तर महादेवाचं दर्शन झालं इथे. मला जेव्हा विचारलं आमिर दादानी हास्य जत्रेच्या शूटवर तू येणार का, म्हणलं परळी वैजनाथ म्हणजे 12 ज्योतिर्लिंग, हा म्हणलं ते ते हां हां येणार, नक्की येणार, असं झालं मला. सो आयुष्यात पहिल्यांदा मी इथे आले आणि तुम्हा सगळ्यांना भेटू शकले. मुंडे साहेबांचं एवढं छान आयोजन बघू शकले. आई शपथ सांगते, पुण्या मुंबईपेक्षा जास्त भारी आयोजन केलंय बरं का. मला वाटतं की मुंडे साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत.
काय असा नेता, चांगल्या दिलाचा नेता मिळणं फार गरजेचं असतं आणि तुम्हाला मिळालाय. तुम्ही सर्वस्वी खूप नशीबवान आहात.
आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतात बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती, त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा.
झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांचेच लाडके साहेब मंचावर येत आहेत. धनंजयजी मुंडे साहेब इथे मंचावर येत आहेत. जोरदार टाळीन त्यांचं स्वागत करूया. जोरदार आपल्या नेत्यासाठी हात उंच करून, आमच्यासाठी नाही वाजवलं तरी चालेल, पण दादांवरचा प्रेम तुम्ही हात उंच करून व्यक्त केलं पाहिजे.
माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांच्या शुभ हस्ते अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे. साहेबांच्या शुभ हस्ते निवेदक अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नाट्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सन्माननीय अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना विनंती आहे, सत्काराचा स्वीकार करावा.
बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविरोधात रान पेटलेले आहे. त्यातच आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याने दुसराच वाद उभा ठाकला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. 19 दिवस उलटूनही आरोपी मोकाट आहेत. त्याविरोधात बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते, संघटनांनी शनिवारी शहरात विराट मोर्चा काढला. या मुद्द्यावरून रान पेटलेले असतानाच आता आमदार सुरेश धस यांच्या एका वक्तव्याने दुसराच वाद उभा झाला आहे. अभिनेत्री यांनी त्यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला, त्याचा निषेध केला आणि माफी मागण्याचे आवाहन केले, तर सुरेश अण्णांनी माफी मागण्यास नकार दिला. आता प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ मागितल्याचे समोर येत आहे. त्यामुळे हा वाद पेटण्याची शक्यता आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांच्यावर टीका करताना सुरेश धस यांनी परळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमावर टिप्पणी केली होती. त्यांनी कराड यांचे विविध कारनामे सांगत असताना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचा उल्लेख केला. त्यावेळी त्यांनी प्राजक्ता माळी यांचे नाव घेतले. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी असे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना करायचे असेल त्यांनी परळीला यावे, त्यांचं शिक्षण घ्यावं आणि संपूर्ण देशात त्याचा प्रसार करावा, असा चिमटा धस यांनी धनंजय मुंडे यांना काढला होता. यापूर्वी करुणा मुंडे यांनी पण प्राजक्ता माळीविषयी वक्तव्य केले होते. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने त्याचे नाव घेतले त्यावरून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. त्यांचे हावभाव आणि वक्तव्यावरून त्यांना काय म्हणायचे आहे असा थेट सवाल माळी यांनी केला. त्यांचे वक्तव्य बेताल आणि चरित्रहनन करणारे असल्याचे धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली. तर या वक्तव्यानंतर दोन वाक्याचे मीडियामध्ये हजारो व्हिडिओ बनवले गेले, चिखलफेक झाली, चारित्र्य डागाळण्यासाठी वापर करण्यात आला असे सांगत त्यांनी यूट्यूब चॅनल्स आणि काही वेबसाईटवर कारवाईची मागणी केली. त्यांनी समाज माध्यमाशी एक आचारसंहिता असावी अशी भावना व्यक्त केली. कालच त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालण्याची आणि समाज माध्यमांना वेसण घालण्याची मागणी केली होती. सुरेश धस यांनी माफी मागण्यास नकार दिल्याने आता हा वाद पेटतो की येथेच त्यावर पडदा पडतो याविषयीचा खल सुरू असतानाच प्राजक्ता माळी हिने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. या भेटीनंतर त्यांनी काय मागणी केली, त्याच्यावर त्यांना काय आश्वासन देण्यात आले हे लवकरच समोर येईल.